नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हे बघा, पहिली अ, पालकमंत्री म्हणून अ, नियोजन समितीची बैठक झाली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की कुठलाही ढिसाळपणा चालणार नाही आणि जिल्ह्यावासियांना खऱ्या अर्थाने आनंद होईल जेव्हा हे जे आम्ही नियोजन आज केलेलं आहे ते नियोजन येणाऱ्या दिवसांमध्ये जेव्हा दिसेल. एक जिल्ह्यातला पालकमंत्री असेल तर काय काय बदल होऊ शकतो आणि किती चांगल्या पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींवरती विचार होऊन त्याच्यावर काम होऊ शकतं हे जिल्ह्यावासियांना दिसेल.
काय नेमकं दिसणार आहे प्रामुख्यानं? रस्त्यांचा मोठा प्रश्न आहे परभणी शहराचा.
रस्ते दिसतील, शाळा दिसतील. आपण मानव विकास निर्देशांक जो आहे आपण खालून तिसऱ्या नंबरला आहे, तो वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. दरडोई उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांचं वाढलं पाहिजे यासाठी प्रयत्न, अनेक गोष्टी आहेत. आता एवढ्या तुम्ही एवढ्या वेळ वेट बघितलं केली आहे, चार पाच तासाचं आहे तुम्हाला.
जुनी जिल्हा नियोजन समिती बरखास्त झाली, नवीन कधी गठीत?
हां हां लवकरच होईल, नवीन पण लवकर होईल. सगळ्या समित्या कमिट्या हो.
दिदी, येत्या काळामध्ये बारावीच्या परीक्षा होणार आहेत आणि जिल्ह्यामध्ये काही एस पी सिंग होते, त्यांनी कॉपीमुक्ती अभियानाची राबवण्यास सुरुवात केली. मात्र गंगाखेडमध्ये एकेका ह्याच्यावर आठ आठशे साडेआठशे विद्यार्थी आहेत आणि असे सेंटर देण्यात आलेले आहेत. तर काही पालकमंत्री म्हणून तुमचं काय ह्याच्यावर कारवाई?
नाही, ह्याच्यावर नियंत्रण होईल आणि डायरेक्ट बारावीला गेल्यानंतर जेव्हा म्हणजे पहिलीपासूनच शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कॉप्या कराव्या लागतात. म्हणून दर्जेदार शिक्षण जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे, याच्यासाठी जातीने लक्ष दिलं जाईल आणि ह्या कॉपीसुद्धा कंट्रोल केल्या जातील.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.